गौरी गणपतीसाठी फराळ बनवलं जातं आणि त्यातलाच फराळामधील हा एक प्रकार गोड शंकरपाळी. तुम्ही बघू शकता किती छान खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स पडलेली अशी शंकरपाळी. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, अजिबात रेसिपी चुकणार नाही, पहिल्याच प्रयत्नात तुम्ही बनवू शकता अशी रेसिपी. चला तर मग पटकन व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी बघू शकता एकदम जाडसर आणि एकदम मस्त खुसखुशीत शंकरपाळी जी आहे इथे बनवलेली आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट सांगितलेलं आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी गॅस मी चालू केलेला आहे आणि त्यावरती छोटं पातेलं ठेवलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही कपाचं, वाटीचं किंवा पातेल्याचं कोणतंही मेजरमेंट तुम्ही फिक्स करू शकता. या ठिकाणी मी मोठी काचेची बाऊल घेतलेली आहे आणि तेवढी बाऊल पूर्ण भरून मी एक दूध घेतलेलं आहे. एक बाऊल दूध टाकलेलं आहे, दूध गॅसवरती ठेवलं आहे आणि त्याच बाऊलने मी मोजून एक बाऊल तूप टाकलेलं आहे. तूप जे आहे ते दुधामध्ये टाकायचं आहे आणि वितळून घ्यायचं आहे. आता तूप टाकल्यानंतर ज्या बाऊलने मी दूध घेतलं, ज्या बाऊलने मी तूप घेतलं त्याच बाऊलने मी पिठी साखर घेणार आहे आणि पिठी साखरसुद्धा मी त्याच पातेल्यामध्ये टाकणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तूप टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच बाऊलने पिठी साखर पण घेतलेली आहे. पिठी साखर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, पण मी खूप सारे जास्त प्रमाणात गोड असणारे शंकरपाळे नाही बनवले, थोडे कमी गोडसर छान लागतात खायला. पण तुम्हाला जर अजून गोड आवडत असेल तर तुम्ही यापेक्षा थोडी अजून अर्धी वाटी वाढवू शकता. पण मी यासाठी एक बाऊल परफेक्ट आहे आणि एकदम मस्त शंकरपाळी या ठिकाणी होतात. पण तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. मी तीच बाऊलने एक वाटी पिठी साखर जे आहे त्याच मिश्रणामध्ये टाकून घेतलेले आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित 1-2 मिनिटे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित जे आहे मिक्स करून घेते आणि पूर्ण पिठी साखर आणि तूप पूर्ण एकजीव झालं पाहिजे, दुधामध्ये एकदम मिक्स झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता वरती छान तुपाचा पूर्ण तवंग आलेला आहे आणि या ठिकाणी जे आहे पूर्ण गरम गरम जे सारण जे आपण बॅटर बनवलेलं आहे, जे तुपाचं आणि दुधाचं साखरेचं, ते सर्व एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मिक्सिंग बाउल मोठी घेतलेली आहे आणि जे बनवलेलं आहे ते गरमागरम आहे, त्यामुळे लगेच त्यामध्ये मैदा टाकून मिक्स करायचं नाही. 1-2 मिनिटे व्यवस्थित थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि कोमट याच्यामध्येच ज्या बाउलने आपण तूप, दूध आणि पिठी साखर घेतली त्याच बाउलने आपण मैदा घेणार आहोत.
या ठिकाणी मी 3 बाऊल मैदा वापरलेला आहे आणि एकदम घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. अजिबात पातळ पीठ मळायचं नाही, एकदम घट्ट. तुम्हाला जितकं घट्ट पीठ मळता येईल तितकं घट्ट शंकरपाळ्यांचं पीठ मळायचं आहे. जास्त पातळ आणि लुसलुशीत अजिबात मळायचं नाही. शंकरपाळ्यांचं पीठ जे आहे ते एकदम घट्टसर असतं. तुम्ही या ठिकाणी बघू शकता पीठ जे आहे ना एकदम घट्टसर असं मळून घेतलेलं आहे मी आणि हे घट्टसर पीठ मी 10 मिनिटे साईडला ठेवून दिलेलं आहे. 10 मिनिटानंतर आता आपण पीठ बघूया. 10 मिनिटे झाकण ठेवून साईडला ठेवायचं आणि 10 मिनिटानंतर एकदम छान मऊ असं पीठ तयार होतं आणि पीठ जे आहे ना याला कट्स पडतच असतात, हे एकसारखं एकजीव होत नाही हे पीठ आणि हे असंच पीठ आपल्याला पाहिजे आहे. आणि मग गोळा घ्यायचा, एक त्यातला पोर्शन घ्यायचा, 1-2 वेळेस छान लाटून घ्यायचा, थोडंसं जितकं होईल तितकं शक्य असं लाटून घ्यायचं आणि चौकोनी तुम्ही किंवा गोल आकार जसा हवा तसा तुम्ही आकार देऊ शकता. तुम्ही बघू शकता मी पीठ लाटताना खूप जास्त पातळ नाही करत आहे, एकदम जाडसर जे आहे ते पोळी जाडसर लाटून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम जाडसर अशी ठेवलेली आहे आणि कटरच्या साहाय्याने तुम्ही हवा तसा आकार देऊ शकता. तुम्हाला तिरकसमध्ये आकार द्यायचा असेल तर तुम्ही तो देऊ शकता, पण मला असा आकार आवडतो त्यामुळे मी असाच दिलेला आहे. या ठिकाणी बघू शकता साईडच्या लेअर ज्या आहे मी त्या कट करून बाजूला ठेवून घेतल्यात आणि मस्त एकसारखे जे आहे शंकरपाळे कट करून घेतलेले आहे. एका बाजूला मी कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे. शंकरपाळ्यांचा आकार चौकोनी दिला ना छान टम्म फुगतात आणि दिसतातही एकदम बाहेर जसे दुकानात मिळतात, स्वीट्समध्ये मिळतात तसे शंकरपाळे दिसतात, त्यामुळे मला असा आकार आवडतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता शंकरपाळी सर्व व्यवस्थित कट करून घेतलेले आहे आणि तेलामध्ये आता टाकून बघू. तेल छान व्यवस्थित गरम झालं की गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा. खूप जास्त हाय फ्लेमवरती शंकरपाळी तळायची नाही, मीडियम गॅसवरती तळायची आहे. आणि शंकरपाळी जेव्हा तुम्ही तळायला टाकणार तेव्हा लगेच तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने उलटे किंवा झाऱ्या लगेच त्यामध्ये घालायचा नाही. शंकरपाळ्या टाकल्यानंतर 1 मिनिटभर, एखाद 2 मिनिटभर ते व्यवस्थित भाजू द्यायचे आणि थोडेसे हलकेसे वरती हलके फुलके होईपर्यंत अजिबात झाऱ्याचा वापर करायचा नाही. तुम्ही बघू शकता सर्व शंकरपाळे एकदम व्यवस्थित टाकून घेतलेले आहे. एकदम छान आणि मस्त परफेक्ट मेजरमेंट आहे. एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळे तयार होतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एखाद मिनिटभर झाला असेल आणि त्यानंतर मी झाऱ्याचा वापर केलेला आहे आणि आता व्यवस्थित पलटी मारून घेतलेला आहे.
आणि एकदम जास्त लालसर रंग येईपर्यंत तळायचे नाही, हलकासा ब्राऊन शेड येईपर्यंत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप जास्त लालसर रंग मला आवडत नाही. या ठिकाणी एकदम मीडियम गॅसवर जे आहे एकदम हलकेसे ब्राऊन होईपर्यंत शंकरपाळे मी या ठिकाणी तळून घेतलेले आहे. आणि तुम्ही त्याची लेअर बघू शकता किती टम्म असे फुगलेले आहेत आणि एकदम मस्त जाडसर खुसखुशीत अशी शंकरपाळी आपली तयार आहेत. दुसराही लाटून झाल्यानंतर दुसरेही शंकरपाळे मी टाकून घेतलेले आहे आणि बघू शकता किती छान लेयर्स त्याच्या आलेले आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा. गणपती बाप्पाच्या प्रसादाचे हे भरपूर व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. प्रसाद बनवण्यासाठी रोज रोज काय बनवावं यासाठी रेसिपी बघत जा, म्हणजे रोज मग टेन्शन नाही आणि रोज मस्त छान छान बाप्पाला प्रसाद बनवता येईल.